दुसरी गोष्ट, खरं तर काल आपण सर्वांनी पाहिलं असेल, पोलिसांनी तात्पर्य दाखवून, एक चातुर्य दाखवून तो जो सैफवर हल्ला करणारा हल्लेखोर आहे त्याला पकडलं. त्याला पकडल्यानंतर आता अनेक गोष्टी आपल्याच माध्यमातून लोकांसमोर येत आहेत. कसं त्याला पकडलं, कुठे त्याला पकडलं, बांगलादेशी होता, हे सगळं लोकांसमोर आलेलं आहे. पण ह्याच्यातून एक कळतं आपल्याला, पहिली गोष्ट ही कळते की जर पोलिसांना मोकळं मैदान दिलं आणि गृह खात्याने पोलिसांचे हात बांधले नाहीत तर पोलीस कुठेही जाऊन कोणी गुन्हेगार असेल त्याला पकडून कोर्टासमोर हजर करू शकतात. मग काल ते आपण पाहिलं, कुठे चिखलात जाऊन, ठाण्यात जाऊन तो लपला होता, कुठे कुठे गेला, CCTV footage मिळालं. म्हणजे एका बाजूला पोलिसांचे जर हात मोकळे ठेवले आणि मैदान मोकळं मोकळं दिलं तर पोलीस कोणालाही पकडू शकतात कुठेही जाऊन. पण दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं, गृह खात्याची आणि सरकारची इच्छाच नसेल तर मग वाल्मिक कराड सारखे लोकांना, म्हणजे ते आता फोन वापरतात की नाही मला माहित नाही, म्हणजे त्यांची संपत्ती केवढी काय काय आहे अनेक लोकांनी, RTI ऍक्टिव्हिस्टनी, सगळ्यांनी, राजकीय मंडळींनी सांगून दाखवलेली आहे. पण संतोष देशमुख प्रकरणी जे कोणी आरोपी असतील त्यांना शरण यायला लागलं, पोलीस त्यांना पकडू शकले नाहीत का? तर पोलिसांची चूक नव्हती, गृह खात्याच्या मनात इच्छा आहे की नाही हा एक मोठा विषय. आणि म्हणून मी पुन्हा एकदा पोलिसांचं अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो की काल त्यांनी दाखवलं की पोलीस जर कामाला लागले आणि पोलिसांना जर मोकळं मैदान दिलं तर कसं पोलीस यंत्रणा आपली Maharashtra तली आहे, mumbai पोलीस कसे आहेत, Maharashtra पोलीस कसे आहेत, त्यांचा खरोखर आम्ही अभिनंदन करतो, अभिमान आहे. आणि आमचं सरकार देखील असताना त्यांच्यासोबत आम्ही अभिमानाने उभं राहिलो. पण दुसरी गोष्ट त्याच्यात ही येते की जर हा माणूस बांगलादेशवरनं येऊन आपल्या राज्यामध्ये लपत असेल, कुठेतरी कोणावर हल्ला करत असेल, कोणाच्या तरी घरात घुसून मारत असेल, पहिलं म्हणजे बांगलादेशातून ही व्यक्ती आपल्या देशात घुसलीच कशी? योगायोग सांगा किंवा राजकीय काही घडामोडी सांगा, पण भाजपनी किंवा काही त्यांच्या कार्यकर्त्यांनी मध्यंतरीच्या काळात बांगलादेशी हटाव मोर्चे काढले होते. आता आपण हे लक्षात घ्या की गेले 10 वर्ष आणि आत्ताचं 1 वर्ष म्हणजे 11 वर्ष, 2 बहुमताची सरकार आणि आत्ताचं NDAचे सरकार कोणाचं आहे केंद्रामध्ये? भाजपाचं आहे. Maharashtra त देखील गेली 11 वर्ष, 2.5 वर्ष आमची सोडली, तेही कोविडच्या लॉकडाऊनमध्ये गेली, पण 2.5 वर्ष जर सोडली तरी गेली आपण पाहताय किती वर्ष, 8-8.5 वर्ष तर भाजपचंच सरकार आहे. मग केंद्रात गृहमंत्री कोणाचे आहेत? तर भाजपचे आहेत. राज्यात गृहमंत्री कोणाचे आहेत? तर भाजपचे आहेत. आज जर हे भाजपचे कोण लोक मोर्चा काढत असतील, मी खरोखर त्यांना एकच सांगेन की आपण सगळ्यांनी मिळून मोर्चा काढला पाहिजे आणि प्रधानमंत्र्यांना विचारलं पाहिजे की आपलं सरकार जे केंद्रात बसलेलं बहुमताचं सरकार आहे ते अकार्यक्षम आहे का? ते काही आपल्या बॉर्डर सिक्युअर करू शकत नाही का? तुमच्या देखरेखीत बांगलादेशी घुसतातच कसे? बरं, आला आणि तो राहिला कुठे होता 6-7 महिन्यापूर्वी? एक तर 6-8 महिन्यापूर्वी आला, आता सगळं कळतंय, म्हणजे खोके सरकारच्या वेळी. राहिला कोणाच्या जिल्ह्यामध्ये? ज्या जिल्ह्यातून पूर्व घटनाबाह्य मुख्यमंत्री होते.
म्हणजे हे नक्की कुठपर्यंत पोचलेलं आहे? 10 वर्षात भाजपचं जे अपयश आहे, मग एका बाजूने चीन घुसत आहे, दुसऱ्या बाजूने बांगलादेशी घुसत आहेत आणि एका बाजूला आपण पाहतोय बांगलादेशमध्ये हिंदू आक्रोश करत आहेत की आम्हाला न्याय द्या, आम्हाला देशात घ्या. तिथून काही हे काही तिथे काही करू शकत नाहीत, भाजप जाऊ शकत नाही, केंद्र सरकार जाऊ शकत नाही, थांबू शकत नाही. इस्कॉनचे जे तिथे मला वाटतं पुजारी होते त्यांना पण अटकेत टाकलं होतं. भाजप किंवा केंद्र सरकार काही बोलू शकलं नाही, पण त्याच भाजपच्या देखरेखीत, त्याच भाजपच्या केंद्र सरकारमध्ये, त्याच भाजपच्या राज्य सरकारमध्ये जर कोणी बांगलादेशी आपल्या राज्यात येऊन, आपल्या शहरात येऊन हमला करतो तर ही धोकेदायक गोष्ट आहे. आणि भाजपचं केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो किती अपयशी ठरलंय ह्याचं मोजमाप तुम्ही करू शकता.
त्याचबरोबर बदलापूर घटनेतला अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरण एक आहे.
आज कोर्टाने त्याच्यावर ताशारे ओढलेले आहेत. म्हणजे निवडणुकीच्या आधी हे एन्काउंटर राजकीय दृष्टी केलं होतं का? काहीतरी एखादा विषय किंवा त्याला काही गुपित माहिती होतं ते अजून काही तसंच ठेवण्यासाठी केलं होतं का? हा पण विषय आहे, पण ते कोर्टात आहे.
दहावी, बारावी आणि पदवीनंतर आता पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे, 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस प्रवेश निश्चित करा. पॅरामेडिकल क्षेत्रातील कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारे नामांकित विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्समध्ये प्रवेश घ्या. शाखा हडपसर, पिंपरी, बालाजीनगर, वाघोली.